जय शिवराय मित्रांनो, हे आपली गाडी. पावसाळा दिवस आहे. आता बघा किती त्रास आहे. योगा आता असा अशा पद्धतीने टप बांधायचं चाललंय. आता हे सगळं खोलून परत आता वर घ्यायचंय. तुम्ही बघा फक्त आता सगळं कसं कसं करतोय मी. भावानो, सर कशी सारखा खेळ आहे. मध्ये फक्त एकच पाईप आहे, त्या पाईपावर उभा राहावं लागतं. असं आमच्या ड्रायव्हरचं जीवन आहे. आणि जेवणा सर्कस आम्ही नेहमीच कुठेही खेळ मानतो आमचा. सारखं उघडायचं, झाकायचं, बांधायचं, सोडायचं असतं आम्हाला. पावसाळ्यात लय त्रास होतो. काय त्याच्यामुळं ड्रायव्हरला कधी तुच्छ समजू नका. बघा हे कसं टाकावं लागतं. बघा, जर थोडं जर पडलं तर खालीच पडतं, ह्याच्यावर पडलं तर मरतंय. एवढा आम्ही ह्याच्यात चालतो माहिती आहे का? तो हातात असतो आमचा नेहमी हमेशा. बघा भावांनो, असं झाकावं लागतं. बघा, ही रोजची प्रॅक्टिस असल्यामुळं असं चालू शकतो आहे. असं रोजची प्रॅक्टिस आहे. काय सामान्य माणसाला शिकवून तरी चालू द्या, ते नाही वाटत मला विचारा. असं करा. एवढा अक्कल मी तुम्हाला आता दाखवतो कसं चालू दाखवावं लागतं बघा. वर गेला ना भावांनो, समजा खाली गेला, हात पाय मोडला तर वर जर पडलं, जीव गेला म्हणून समजायचं. असं हे आहे आमचं. बघा मित्रांनो, हे बघा, हे माझा मुलगा आता वरून टपाची रशी टाकायला लागलाय. ही कसं असतं माहिती आहे का, माशाच्या पिल्ल्याला पवाय शिकवायची गरज नाही, माकडाच्या पिल्ल्याला बी काय उड्या मारायला शिकवायची गरज नाही, तसं ड्रायव्हरच्या लेकरांना बी ही सगळी कामं करायला शिकवायची काय गरज नाही. ते बरोबर शिकते. एकदा दोनदा ट्रिपला संघ आली ना त्यांच्या लक्षात येतंय. आणि शक्यतो ड्रायव्हरची पोरं हुशार लय येतो काय, त्याच्यामुळं त्यांना काही जास्ती शिकवावं लागत नाही, काय नाही. त्यांना माहिती आहे की आपल्या बापाचं आयुष्य काय, कसं आपला बाप ड्रायव्हर आहे, कसं चालतात, कसं खाय काय करतात, सगळं त्यांना माहीत असतं. आणि ड्रायव्हरची पोरं हुशार बी असतात शाळेत ह्याच्यात सगळी. असा विषय आहे भावांनो. बोलू का? बस बस बस. हा हा, वडा वडू का? हो का? बस.
हा वडा हा. वडा. त्याला मेहनत म्हणतात आणि मेहनतीचं फळ हा परमेश्वर देतो. भावांनो, इमानदारीनं काम करत राहा, अवश्य यश येणार. एक मिनिट हा ना. हा हो वडा. हा बस. तर भावांनो, आता झाली महिना बांधून. माझी वाघीण आहे वाघीण, लई जीवापाड प्रेम करतो मी हिच्यावर. आता बांधून झाली बघा कशा पद्धतीत टप बांधलाय. जरा दाखव टप कसा बांधलाय घेतो सरळ तिरकं दाखव.